गृहनिर्माणशी संबंधित आपले प्रश्न आमच्या एक्सपर्ट्सच्या सल्ल्यासाठी कमेंट्स बॉक्समध्ये विचारा आणि गृहनिर्माणशी संबंधित अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण घर बनवण्याचा विचार करत असाल तर आपल्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे योग्य आणि अनुभवी कॉन्ट्रॅक्टरची निवड करणं. जाणून घेऊया काही गोष्टी कॉन्ट्रॅक्टरचं काम आणि जबाबदाऱ्यांविषयी. कॉन्ट्रॅक्टर असा एक एक्सपर्ट आहे जो गृहनिर्माणच्या योजना पूर्ण करण्यासाठी मदत करतो. त्यामुळे कॉन्ट्रॅक्टर फिक्स करण्यापूर्वी कसून चौकशी केली पाहिजे. त्यांची जुनी कामं बघा, ज्यामुळे आपल्याला त्यांची कार्यक्षमता आणि कारागिरीचा अंदाज येईल. आणि अजून एक गोष्ट, त्यांच्याकडे काम करण्याचा वैध परवाना आहे की नाही हे तपासा. आता चला जाणून घेऊया कॉन्ट्रॅक्टरचं काम आणि जबाबदाऱ्यांविषयी. पहिली जबाबदारी, दररोजची कामं प्लॅन करणं आणि त्याची नेमकी कालमर्यादा निश्चित करणं. दुसरं, निर्धारित निर्माणकाम पूर्ण करण्यासाठी योग्य विक्रेते आणि कुशल कारागिरांची निवड करणं. तिसरं, विक्रेता व सहकंत्राटदाराच्या कामानुसार हिशेबाने पैसे देऊन त्यांचं हिशेब ठेवणं. त्यानंतर येते गोष्ट कामांची क्वालिटी जाणून घेणं आणि सर्व कामं निर्धारित वेळेत होत आहेत याची खात्री करणं. आणि लक्षात असू द्या की आपण केवळ योग्य क्वालिटीचे घटक वापरले पाहिजे. चौथी गोष्ट, मजुरांची सुरक्षा आणि साईट साफ व सुरक्षित ठेवण्याकडे लक्ष द्या. आणि पाचवं, सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे आवश्यक ती सामग्री, योग्य उपकरणं आणि मशिनरीची व्यवस्था करणं. आपल्याकडे या विषयाशी संबंधित कोणतेही प्रश्न असल्यास कृपया खालील दिलेल्या कमेंट सेक्शनमध्ये विचारा. बघत रहा BaatGharKi UltraTech कडून.